हे बघा.
राशन आणायला गेलतीस ना का खरेदी केली तू?
नाही, राशनलाच गेलते, तिथेच दिली.
तिथे दिली का?
हम्म.
अरे बापरे.
हा. चहा घेणार का?
हो, घेईल ना.
चहा करते मस्त. गॅस संपलाय. मी तुम्हाला कालच सांगितलं होतं ना.
हो, ते विसरलो मी गॅसची टाकी आणायची.
एकतर गॅस किती महाग झालाय आणि
हम्म. हे साड्या कोणी दिल्या म्हणलीस?
ते राशनच्या तिथे वाटतायत, साड्या दिल्या त्यांनी.
राशनचे का?
हो.
धान्य, तांदूळ, गहू, आता साड्या पण सुरू केल्यात का?
काही काय.
हम्म. म्हणजे कोण कोणी दिल्या, कोणी दिल्या?
ते अं, निवडणूक आहेत ना, आपले बबनराव नाही का सोसायटी मधले, त्यांची बायको जी आहे ती आता अं, निवडणुकांमध्ये उभी राहणार आहे.
ओ यस यस. हम्म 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 हम्म. ओके, मग त्यांनी त्या साड्या वाटल्यात का?
हो.
अच्छा, मग मतदान कुणाला, त्यांनाच का?
म्हणजे आता त्यांनी साडी दिली तर त्यांना मतदान द्यावंच लागेल ना.
हम्म. हो, ते आहे.
हम्म.
मग आता मतदान कशासाठी टाकणार आहेस तू त्यांना?
कशासाठी म्हणजे?
नाही, मतदान देणार आहेस ना, कशासाठी टाकायचं त्यांना मतदान? काही आयडिया?
आपण टाकतोच ना मतदान, म्हणजे अठरा वर्षाचं झाल्यानंतर मतदान द्यायचंच असतं.
द्यायचं असतं म्हणजे ते काही परंपरा आहे का? काही प्रथा परंपरा काही असं देवाचं आहे का ते? म्हणजे केलंच पाहिजे असं काय म्हणजे?
छे, काही काय बोलताय.
अगं मग कशासाठी करायचं मतदान तुला? आता हे जे बबनरावांच्या बायको निवडणुकाला उभ्या आहेत, त्या कशासाठी निवडून येणार आहेत? हे विचारले कधी प्रश्न त्यांना?
तर काम करायला येतात ते.
काय काम करणार?
काय आता त्यांनी वचनं तर दिली आहेत, म्हणजे ते म्हणाले की अं, रस्ते दुरुस्त करणार आणि अं, धान्य मोफत देणार, राशन मोफत देणार पाच वर्ष म्हणाले.
हम्म. अरे वा. आणि मग त्याच्या बदल्यात आपण त्यांना मतदान करायचं.
हा.
ओके. आपले काय प्रश्न आहेत सध्या? आपल्या घरात काय प्रश्न आहे?
घरात कुठे प्रश्न आहेत, फक्त डास खूप झालेत घरात.
हा, मग ते निवडून आल्यावर डास मारायला आपल्या घरात येतील नाही का? <laughs> आताच तू म्हणालीस ना की गॅस खूप महाग झाले, आणला नाही, तो प्रश्न नाही आपल्यासाठी.
काहीही. हा.
हजार रुपयाचा गॅस आपल्याला परवडतो का आणायला?
नाही.
मग महागाईबद्दल आपण तक्रार कुणाकडे करायची?
महाग आहे. कुणाकडे? गॅसवाल्याकडे करू.
तो कसा म्हणजे तक्रार नोंदवून घेईल आपली? कारण रेट कोण वाढवतो? तो वाढवतो का?
हा, गॅसवालेच वाढवतात ना रेट.
नाही, हे हे चुकतंय तुमचं. रेट वरून वाढतात, गॅस कंपनीकडून, आणि ती वरून ऑर्डर आली असते त्यांना.
वरून
मुद्दा हा आहे की आपण ज्या लोकांना प्रतिनिधी म्हणून निवडून देतो, प्रतिनिधी म्हणजे काय, आपले प्रश्न तो तिथं जाऊन मांडणार की बाबा महागाई झाली आहे, लोकांना परवडत नाही. ओके, आता तू म्हणालीस की पाच वर्ष आपल्याला धान्य मोफत मिळणार आहे. का मोफत पाहिजे तुला धान्य? मजा असेल ना, मस्त वाटतं ना धान्य मोफत मिळाल्यावर, मस्त काम नाही करायचं, घरी बसून राहायचं, खायचं. ओके,
बचत होते आपल्या पैशांची.
Wow, very good. आणि मग जे तू नेहमी म्हणत असतेस की माझा स्वाभिमान, माझा स्वाभिमान, अशा वेळेस तुमच्या स्वाभिमानाला तडा नाही जात का? पाच वर्ष कुणीतरी तुम्हाला फुकट देणारे खायला, आणि ते फुकट खाताना तुमच्या स्वाभिमानाला अजिबात तडा जात नाही का? <laughs> तुम्हाला ना म्हणजे आपल्या सारख्या सामान्य माणसांना आतापर्यंत हे लक्षातच नाही आलेलं आहे की एखादा माणूस आपल्याला काहीतरी गोष्ट प्रलोभन म्हणून दाखवतो, पाच वर्ष धान्य, साडी, कुठं राशनमध्ये तेल, साखर, शेंगदाणे, हे सगळं देणं म्हणजे त्याला वाटतं की आपण जनतेची सेवा करतो, पण त्याला हे कळत नाही की आपण जनतेला मूर्ख बनवतोय आणि आळशी बनवतोय, आणि जनतेला सुद्धा ते लक्षात येत नाही. तुला लक्षात येतंय का? पाच वर्ष भिकाऱ्यासारखं कुणाकडून तरी फुकट घेऊन खाण्यापेक्षा स्वतःला काम मिळवून पैसा कमवून आपण आणून खाणं, यात स्वाभिमान नाही वाटत का तुला? कष्टानं मिळवलेले दोन घास कधीही चांगले असतात कुणीतरी फुकट देण्यापेक्षा. आणि हे फुकट देण्याचं प्रलोभन त्यासाठीच असतं की तुम्ही आम्हाला रोजगार नाही मागितला पाहिजे. तुला कामाची गरज आहे ना, डीएड करून घरात बसलीस ना तू आज. आहेत का तुला शाळेमध्ये जॉब? असले तरी दोन दोन लाख रुपये भरा म्हणतात.
हम्म.
जे तुझ्या हक्काचं आहे ते तुला मिळतंय का?
नाही.
मग एवढं डीएड झालंय पण मतदान कशासाठी करायचंय आणि करायचं असतं एवढंच तुला माहिती. शिकलीस पण तू त्याचा वापर नाही करत, हे तुला लक्षात येतंय का? त्यामुळं आपल्याला मतदान करायचंय ते अशाच लोकांना जे आपले प्रश्न सोडू शकेल आणि जे आपल्याला एक समान माणूस म्हणून वागणूक देऊ शकेल. तुला काय वाटतं याच्याबद्दल?
हम्म.
लेटेस्ट न्यूज सांगतो, आदिवासी भागामध्ये सुद्धा अशा साड्या वाटप केल्या
हम्म.
आणि तिथल्या आदिवासी महिलांनी त्या साड्या तिथल्या राशनवाल्याला परत देऊन टाकल्यात. ज्या आदिवासी लोकांना आपण मागास म्हणतो, त्यांना काही कळत नाही असं म्हणतो, पण ते आपल्यापेक्षा कितीतरी एक हुशार निघाले, ते एक पाऊल पुढे निघाले. न्यूज बघतेस की नाही? आणि त्यांनी तिथे ठणकावून सांगितलं की आम्हाला राशन फुकट नको, आम्हाला ह्या साड्या सुद्धा नको, तर आम्हाला हक्काचा रोजगार द्या, आम्ही रोजगार मिळवू आणि आमचं पोट भरू. हे त्यांनी सांगितलंय स्वाभिमानानं. बघ ते कुठे आहेत आणि आज आपण कुठे आहेत. आज आपण एका साडीवर खुश होतो. गोधडीला जर साडी वापरली ना त्याच्यावर झोपायची सुद्धा नाहीस तू. <laughs> हम्म, ठीक आहे, बघ तुला ठेवायचे असेल तर ठेव, पण जर आपल्या गॅसच्या किमती कमी करायच्या असतील तर आपल्याला साड्या नकोत, एवढं लक्षात ठेव. काय करायचं ते ठरवा.
आलेच.
हम्म. कुठे चालली?
साडी परत करून येते.
हम्म. येताना चहा घेऊन ये मग.
हम्म, आणते.
हम्म.